आम्ही त्यांची संगत कामापुरती करतो, म्हणजे आमचे मित्र आहे, शाळेमध्ये आम्ही जातो. तर आमचे मार्गदर्शक आहे राऊत गुरुजी. माझे आई वडील गुरुजीकडे गेले होते आणि त्या ठिकाणी एक मुलगा 24-25 वर्षाचा असेल, त्याची दाढी होती शिवाजी महाराजांनी. राऊत गुरुजी काय म्हणतात, एक तलवार घेऊन घोड्यावर बस म्हणून ना म्हणते तू शिवाजी महाराजांनी, तू दाढी केला कशी यायला म्हणते, तू चांगला कुठे म्हणजे घोड्यावर बसून. तर असे काही काही सेवक आहेत, पण त्या बैठकीच्या माध्यमातून जाणण्याची आपल्याला गरज आहे. आणि त्यांनी सांगितलं की 42 दिवसाच्या कार्यामध्ये आता 42 शुद्धीकरणाचा त्याग आला. काही काही सेवकांनी झाला ना, आता त्या आली ना फोटो आजकाल करावं लागते. या कारणास्तव काही काहींनी मुद्दाम त्याग केले नाही, परंतु त्याग केल्यानंतर खंडित झालेली गोष्ट वेगळी, परंतु त्यांनी सुरुवातीला त्याग केलाच नाही. काही काहींचे गोळी चालू आहे बीपीची, काही काही मध्ये मला उठता नाही येत, काही काही म्हणे माझ्या बायकोची गोळी चालू आहे. हे असे कारण जास्त ऐकायला मिळाले या कार्यामध्ये त्यांच्या असो त्यांच्या पूर्वी. परंतु आपण आपला विश्वास आपला भगवंताप्रती हा कमी झाला नाही पाहिजे, याच्याकडे आपण लक्ष दिला पाहिजे. धन्यवाद साहेब. यानंतर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक, या परिवाराचे आणि तारणी परिसरातील मार्गदर्शक आदरणीय महादेवराजे चरडे साहेब हे आम्हाला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
उपस्थित सर्व सेवक सेविकांना भगवंताला बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा नमस्कार जी. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आदरणीय बाबाचे सेवक दिनेशजी ठाकरे मुक्काम मेंढेगाव यांच्या निवासस्थानी ठरलेल्या वेळेवर हवन कार्य पार करून एका भगवद्गीतेच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता, बुद्धीचे निर्माता भगवान बाबा हनुमान उपस्थित आहेत. भगवंताला माझा आदरपूर्वक प्रणाम. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा मंडळाचे संस्थापक व आमस्थानी शेवटाचे सद्गुरू बाबा जुमदेव उपस्थित आहेत. बाबाला माझा आदरपूर्वक प्रणाम. बाबाच्या संघर्षमय जीवनामध्ये साथ देणाऱ्या मातोश्री वाराणसी गुरुदेवी धोपेकर उपस्थित आहेत. त्या मातेच्या ममतेला माझा आदरपूर्वक प्रणाम. आजच्या बैठकीचे सभाध्यक्ष व परमपूज्य परमात्मा मंडळांतर्गत मार्गदर्शक जमीनजी झोळे काकाजी मुक्काम मकर ढोकळा यांना माझा आदरपूर्वक प्रणाम. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा मंडळांतर्गत मार्गदर्शक व माजी संचालक, माझे सुद्धा मार्गदर्शक आदरणीय कदोरी काकाजी यांना माझा आदरपूर्वक प्रणाम. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा मंडळाचे मार्गदर्शक नागतोले साहेब यांना माझा आदरपूर्वक प्रणाम. आणि आदरणीय भोळे काकाजी बोरगाव मार्गदर्शक यांना माझा आदरपूर्वक प्रणाम. त्याचप्रमाणे गट नंबर 9चे ज्येष्ठ कार्यकर्ते आदरणीय आमचे सोरतेदाजी व आदरणीय मंच सेवक सेविका सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तर बाबा, आजच्या प्रसंगी खूप सुंदर ते मार्गदर्शन झालेले आहे आणि पुन्हा आमचे काकाजी आहेत, ते तुम्हाला सुद्धा आजच्या प्रसंगी खूप सुंदर असे शब्दरूपामध्ये मार्गदर्शन तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, या मार्गामध्ये यायच्या आधी आपण दुखी कष्टी गोरगरीब असे वैतागलेले लोक होतो. या मार्गामध्ये जुळायच्या आधी आपले म्हणजे आम्ही सेवक बांधव म्हणजे माणूस हा समाज दारू प्यायचा आणि बुधवार दिवस आला, आमच्या परिसरामध्ये कुई आहे, इथे बाजार भरतो बुधवार दिवशी. इथून जेव्हा दारू पिऊन यायचा आणि जेव्हा तो व्यक्ती घरी यायचा तर त्यांची जी पत्नी आहे तो बरोबर घरी येता बरोबरच त्यांना जेवण खावण आणि पिण्याचं पाणी बिलकुल तयार. पण आता काही काही सेवकाचे म्हणणं आहे की आम्ही या मार्गामध्ये आल्यानंतर आमच्या जे परिवारातली जी आमची पत्नी आहे, आम्ही जेव्हा घरी येतो तेच सांगतो आम्हाला तुम्ही पाणी घेऊन घ्या, तुम्ही स्वतःच्या हाताने जेवण घेऊन घ्या. म्हणजे फरक का किती पडत आहे. हा फरक कुठला आहे? या मार्गात आल्यानंतरचा फरक आहे. म्हणजे सेवक सुधारलेला आहे, दारू त्यांनी व्यसन सोडलेलं आहे. पटावरती जात होता, आमचा खेडा हा परिसर आहे, ग्रामीण परिसर आहे, पटावर जायचा, आपले तर पैसे हाराचा धाराचा पत्नीचे बी लपवून घेऊन जायचे. आमचे बसलेच आहेत रविभाऊ चरडे, भीमरावजी सोनटके, त्यांच्याबरोबर मी बी जात होतो कधी कधी तेव्हा. पण मार्गात आल्यानंतर आमच्या भीमराव भाऊचा अनुभव बसलेच आहे. आजी म्हणते माझ्या पत्नीची तब्येत एकाएकी बिघडली आणि डॉक्टरना ऑपरेशन सुद्धा सांगितलं, आता कसं करायचं? मी म्हटलं एक काम कर, 2-3 पट अटेंड करून टाक म्हटलं. असं नको सांगू भाऊ, म्हणजे नवीनच मार्गदर्शक झाला, पडोळे साहेबांना नाव सांगेन म्हणून. सांग पडोळे साहेबांना नाव सांग, मंडळात जाऊन नाव सांग, माई कंप्लेंट कर, महादेव चरडे असं असं बोलते. कारण दवाई म्हणलं तिथे भेटन तुला. भाऊला थोडं वाटलं का हा उलटा काम बोलत आहे. त्यावर म्हणते भाऊ सांगणं मला समजून. मी म्हटलं पटात तू जाते जाते तर जाते, काही सेवकाला घेऊन जातेस. हो भाऊ, म्हणजे चूक आहे. तेव्हापासून तो भगवत कार्य अटेंड करायला लागला आणि ते ऑपरेशनची पाळी पडली नाही. भीमराव सोनटके खरी गोष्ट आहे, ऑपरेशनची पाळी पडली नाही. म्हणजे हे भगवत कृपा इतकी जागृत आहे की शब्दावरती उभी आहे. आणि तेव्हापासून भगवत कार्य नियमितपणे पती पत्नी दोघंही अटेंड करतात.
गावातली चर्चा बैठक कधीच सोडत नाही. आणि तारणी गावचे तर काही पटावर जाणारे जे लोक होते माझ्यासारखे, त्यांनी बंदच करून टाकलं. पण मेंढे गावातील सुद्धा किंवा आपल्या खेडे परिसरात, कुई परिसरात असतील, त्यांनी सावध व्हावं. पटावर गेल्यानं काय होते मी तुम्हाला सांगतो, मी स्वतःचा अनुभव. आम्ही या मार्गात आलो, काकाजीने मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे वागू लागलो. काही वेळेने त्यांनी सांगितलं, अरे नियमावली तू घरी खोलत जा. आम्ही ते पाहू लागलो का खरोखर पटात पैसे तर खेळणं सोडा, जाणंही बरोबर नाहीये. गेलो, आधीच पटात जाणारा व्यक्ती होतो, पैसे लावणारा पहिलेच व्यक्ती होतो, तुमच्यासारख्याच्या माध्यमातून पुन्हा लावायला लागलो. 500 रुपये मी त्याला दिले साध्या कार्यात असताना, आणि त्या 500 रुपये आम्ही 5,000 रुपये जिंकलो. रविभाऊ चरडे बसलाच आहे. म्हणजे पहा कसं लक्षात आलं की आपण जेव्हा ज्या समजुतीचे माणसं असतो आणि जेव्हा तो सेटअप जेव्हा समोर आपले होते तर तेव्हा आपण तेच करायला शिकतो. असं करता करता माझ्या घरी प्रकृती बिघडणं, माझ्या मुलीची मनस्वी चरडे आईची एक छोटीशीच होती, ते गोष्टी सगळ्या पत्नीच्या लक्षात आल्या. तिने विचार केला का आता काकाजीकडे जायचं. आमच्याकडे बाईक नव्हती आणि रेल्वेचा प्रवास होता, 5 रुपये का 6 रुपये तिकीट होती. पत्नी म्हणायची चला ना कार्य घ्यायला जाऊ आपण. मी म्हटलं नाही, थोडं 2 दिवस काम आहे, मग उद्या जाऊ, उद्या जाऊ, परवा जाऊ, मग रविवार मध्ये मटण खाऊन घेऊ नका. तोही विचार झाला आणि मग प्रॉब्लेमवर प्रॉब्लेम 1-1.5 महिना गेलोच नाही. जेव्हा साहेबाच्या घरी गेलो आम्ही कार्य करता, तर खालतं जे मान टाकली मी ना कासवासारखी, तर वर्त केलीच नाही. म्हणजे माझी श्रम मला हात होती. मग पत्नीने सांगितलं माझ्या की काकाजी म्हणे यांना विचारा म्हणे तुमच्या हाताने काही चुकी झाली. पण मुलाला असं इतकं थोडे का बरं आले, प्रकृती का बरं बिघडली. आणि जेव्हा विचारते महादेव काय झालं का, मान वरतच करू नाही मी. म्हणजे पहा त्यावेळेचा तेव्हाही आदर होता, आजही तोच आदर आहे आणि सामोरे राहणार आहे. म्हणून आपण जे पटावर जाणारे जे व्यक्ती आहोत याने थोडंसं लक्षात करायचं आहे. आणि शेवटाची दारूही सुटली, पटही सुटला आणि मार्गदर्शन करतो आहे तर तारणी खर्राही सुटला. पण आमच्या शेवटीबाईचे खरे चालू झालेले आहे, हे मोठी गोष्ट आहे. 3 खरे आम्ही जेव्हा ज्या वेळेस आम्ही मी म्हणजे स्वतःलाच म्हणतो कधी कधी, कारण जेव्हा आम्ही कुईला जायचे मनेगावामध्ये असताना व्यसन करायचं तर फक्त 50 रुपयाची ते एक पाव मिळायची. पांढऱ्या बोर्डावर काळं नाव आणि घेरे देशीचे पाव कोसरे आणि मी 50 रुपये केल्याचं काम भारी. आणि आता तीन खरे आमच्या खेड्यातले म्हणता येणार नाही, नाही तर आगळी मानून गेल्या, पण सत्य परिस्थिती आहे की शेवटी बाई तीन खरे खाते आहे. आमच्या त्या मायमाऊली मोवाडी या गावच्या ते भाऊ आलेच आहे, त्यांना त्रास होणं चालू झाला होता की माझ्या नातवाला कोणी नेणार तर नाही, भीती, कोणी घरात चोरत येऊन राहिलेले नाही, चक्कर मारणं चालू झाला. जेव्हा ते मार्गाशी जुळले त्यांना सांगण्यात आलं का तुमच्या मागं भूतबाधेचा काही त्रास नाही, ते भूतारकीसाठी या मार्गात जुळले आले ते तुरक साहेब भूतारकीसाठी मार्गात जुळले. आणि जेव्हा छानबीन झाली तर लक्षात आलं आहे की ते त्यांच्या मागं भूतारकी नव्हती, खर्रा खायचे, सुपारी खायचे, त्याचं ब्लड हटणं चालू झालं, छोटे छोटे हातपाय झाले. आणि आम्ही जेव्हा घरी गेलो, घरी जात नाही सहजासहजी, ठाकरे साहेबाकडे गेलो, ठाकरे साहेब आहेत मोवाडीचे, जेव्हा म्हणजे चला ना तुरक साहेबाच्या घरी, म्हटलं ठीक आहे. जेव्हा गेलो पाहण्यात आलं की हा काही बाधा नाही, खऱ्याचा बाधा आहे. आणि जेव्हा पाहण्यात आलं की तुम्ही खरा तर सोडा, सुपारी बंद करा, आणि मग त्यांनी तेव्हापासून ते बंद केली सुपारी. आमच्या त्या परिसरात पूर्ण बंद झालेली आहे, म्हणजे आमच्या तारणी गावात. आणि असं केलं की जो खरा खाईल त्याला चर्चा बैठकीत मार्गदर्शन करता येणार नाही. तर चला समोर वळू. सेवकाचे दारू व्यसन सारे सुटले आणि शेवटी बाई खरा खातो आहे. हे एक मोठी गोष्ट आहे, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ज्या दिवशी सेवक दारू प्यायचा सगळ्यात मोठा त्रास तुम्हाला व्हायचा, सगळ्यात मोठा त्रास स्त्रियांना व्हायचा, तिकडे तुमच्या आईला व्हायचा की माझी मुलगी या कुटुंबामध्ये दिलेली आहे, इच्छा व्यक्ती हा आमचा जवळ व्यसन करते, तिला खायला देते की नाही देत, अशी गोष्ट आईपर्यंत पोहोचायची. आणि या मार्गात आल्यानंतर सेवक सुखी झाला, त्याच्यापेक्षा आनंद सेवकीन ताईला झाला. म्हणून सध्या त्या आजही इथून हालचाल करत नाही आहे. आणि आमचे सेवक बांधव एकाच्या मिसाना जातात ना, खर्रे खाऊन येते, ही गोष्ट खरी आहे. देवळी खुर्दला मार्गदर्शन केलं आम्ही, तिथं केलं होतं, मुखातून निघून गेलो. आणि खरंच आहे, कारण आमचे काकाजी बी करतात, काकूने केलं होतं की नमस्कारामध्ये चमत्कार आहे, तिथं मी या नमस्कारामध्ये चमत्कार याच्यावर मार्गदर्शन केलं. आणि एक सेवक खरोखर खूप घमंडी होता त्या गावचा, बोरकर साहेबांच्या हातून त्यांचे कार्य आहे, त्यांनी तिथं नमस्कार घेतला तरी तो नमस्कार घ्यायचा नाही. त्यांनी त्या मार्गदर्शनानुसार त्यांनी तेव्हापासून नमस्कार घेणं चालू केलं. आणि एके दिवशी आम्ही त्या एरियामध्ये कोणातरी साठी शेती पाहायला गेलो आणि जेव्हा तो सेवक तिकडून आला, त्याला मी दिसलो, आम्ही थोडं थांबलेलो होतो एका झाडामध्ये, त्याला एका वेळेस दिसलो, आम्ही त्यांना दोन्ही हातात सोडले आणि नमस्कार साहेब म्हणे. आणि थोडाच वेळ नाही गेला, आम्ही बी नमस्कार घेतला आणि त्या रोडला गेला आणि तो नाल्यामध्येच पडला. म्हणजे अशी अंधश्रद्धा आपल्याला बाळगायची नाही आहे. आणि मग जेव्हा त्याला आम्ही उचलायला गेलो, अजी काकाजी म्हणते तुम्हाला पण मी नमस्कार घेतला म्हणते. मी म्हटलं हो चांगली गोष्ट आहे, पण मग आता काय झालं, तू गाडी बी घेऊन पडला आणि तू बी पडला, कुठे लागलं बिगलं तर नाही? नाही काकाजी म्हणते मला लागलं नाही. आणि जेव्हा त्याला रोडच्या साईडून बाहेर काढलं तर मागचा भाग त्याचा पॅन्ट राहिलाच नव्हता. काकाजी म्हणजे तुम्ही दुपट्टा देऊ शकता का मला? म्हटलं हो, हा दुपट्टा घेऊन जा. बापू म्हटलं नमस्कार नाही हाताने घेतला तरी चालेल, फक्त तू मान हलव, कारण मान हलवणारे हे मानव नसतात, प्राणी असतात. तुला थांबून नाही बोलता होत का? तेव्हापासून तो त्याचा दररोज फोन येते आणि म्हणते काकाजी खरंच त्या दिवसापासून मला अनुभव आलेला आहे, मी हात दोन्ही सोडले आणि नमस्कार घेतला म्हणून. म्हणून खरी गोष्ट आहे, नमस्कारात चमत्कारात पण आपण का टू व्हीलरनं जात आहोत आणि खूपच जरी पलटून जरी नमस्कार घेतो हे बरोबर नाही आहे. हे एक आपल्याला शिकण्याची गरज आहे. या बैठकीमध्ये आल्यानंतर आपल्याला एक मन, एक चित्त, एक लक्ष, एक भगवान म्हणून आपल्याला शब्द ऐकायचे किंवा कोणाचे शब्द कोणाच्या कामी पडतात याची जाणीव आपल्याला करायची आहे. नाहीतर आपल्याकडे भरपूरशी शेती आहे, भरपूरशी बँक आहे, भरपूरसे असे पैसे बँकेमध्ये आहे, कोणीही कामात पडणार नाही. कारण भगवत भक्तीचे गुण आपल्या लक्षात येणार आहे आणि हे जरी आपण आपल्या जीवनात जरी आपण आचरण आणले नाही तर आपले जीवन वाया गेल्याशिवाय राहणार नाही. किती काही मोठी बिल्डिंग असू द्या, येथे आपल्या सरते शेवटी आपल्याला अंगणामध्येच आपली आंघोळ करण्यात काढण्यात येणार आहे. आणि किती काही आपल्याकडे जमीन जमिनी असू द्या तर छोट्याशाच जागेमध्ये आपल्याला आपल्याला चिता जाळण्यात येणार आहे. आणि बँकमध्ये पैसे किती असले तरी आपल्याला 1 रुपया फक्त डोक्याला लावण्यात येणार आहे. आणि थोडी 1 रुपया रात्रीतून माझ्यासारखे लोक काढणार आहेत, म्हणून आपल्यासोबत का गेले आहे? अरे किती तिथं सासू आणि सासरे आहेत की आपल्या सोन्यासाठी पोरासाठी कमाई धन करून ठेवलेले लोक आहेत, पण घरी जरी जा तर आपल्याला सुखाची रोटी सुद्धा भेटत नाही आहे. म्हणून आपल्याला फिरायचं खूप नाही, फक्त भगवत कार्य अटेंड करा. नाही तर मी काही दिवसाच्या पूर्वी इथं पाहिलं होतं की इथं भगवत कार्य चालू आणि आमच्या शेवकाची इथं बाजूलाच वक्र चालू. पण आमचे रोहित भाऊ म्हणे आजच आपलं काम निपटवून घेऊ. मी बी 500 रुपयाची रोजी करून आलो, पत्नी बी शेतामध्ये गेली आणि हे 200-300ची रोजी करून आली आणि मग भगवत कार्य चालू. बरोबर 12 वाजता मी इथे टच झालं, हवन कार्य झालं होतं. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य परपंच करून परमात्मा आपल्याला करायचा आहे. तिथून या गावचा एक छोटासा अनुभव आहे.
देवराज मेश्रामबाई यांचे कार्य निवासस्थानमधून आहे होते आणि आज बी त्याच गावात आहे, तितूर या गावला. आताच 15 पाऊन महिना झालेली घटना आहे. ती शेवटी होती आणि चर्चा बैठकीत जायची, खूप असे सुंदर असं मार्गदर्शन करायची. पण पहा कुठं चुकलो, का चुकलो. एके दिवशी प्रसंग असा आला की छोटंसं बाळ जे तिनं जन्माला दिलं होतं त्याला स्वतः तिनं त्याचा जीव घेण्यात आला आणि पुन्हा बाजूचा जो त्यांच्या कुटुंबातला मुलगा होता त्याला सुद्धा ते तसं करण्यात आलं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की आपल्याला कुठल्या गटातल्या कुठच्या याची गरज नाही, आपल्याला मार्गदर्शनाची गरज आहे. आपल्याला मार्गदर्शनाची गरज नाही, मार्गदर्शनाची गरज आहे. हा सगळा एक जुना आपला आता सांगून गेलेले आहेत आणि पुन्हा आमचे काकाजी सांगणारच आहेत की बाबांनी शब्द दिला आहे मंडळाला, परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर, जे बाबांनी शब्द दिला आहे ते आपल्याला जाणीव करायची आहे. आणि बाजूचा सुद्धा मुलगा मारण्यात आला, म्हणजे एका वेळेस तिनं दोन जीव घेण्यात आले. तिथून गावावरून फोन आला की अजय असं असं आमच्या गावामध्ये झालं. मी म्हटलं तुम्हीच नेतो, आम्ही काही येत नाही बाबा, आम्हाला काही सांगा नको, कोणत्या याच्यामध्ये काही टाका नको, कारण आम्ही साधे भोळे सेवक आहोत, जेवढं सांगणं जमते तेवढंच सांगतो आणि आम्ही आपले कार्य करतो. कारण आम्हाला जास्तीच बोलण्याची सहमती दिलेली नाही कोणीच. मार्गदर्शकाचंही नाव घेऊ शकतो पण नाही घ्यायचं नाही, कारण मार्गदर्शकाचा त्याच्यामध्ये काही दोष असत नाही. तर आपल्याला ज्या बाबांनी ज्या पद्धतीने आपल्याला कार्य दिले ते जरी केले नाही तर आपल्याही संग काही होऊ शकते, याचीही ही आपल्याला शिकण्याची गरज आहे. त्याच्यावरती एक छोटंसं उदाहरण आहे की बाबा की तारीफ करू कैसे मेरे शब्द में इतना जोर नहीं, बाबा की तारीफ करू कैसे मेरे शब्द में इतना जोर नहीं, सारी दुनिया में जाके ढूंढ लेना मेरे बाबा जुमदेव जी जैसा और कोई नहीं, मेरे बाबा जुमदेव जी जैसा और कोई नहीं. धन्यवाद. एवढं बोलून माझ्या शब्दाला विराम देतो. चुकी भुली झाल्यास क्षमा करा, माफ करा. सगळ्यांना आदरपूर्वक नमस्कार.
धन्यवाद आदरणीय चरडे साहेब. आपण सुद्धा या ठिकाणी सुंदर जी सेवकांची परिस्थिती आहे प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गटामध्ये, ते या ठिकाणी आपण आपल्या शब्दामध्ये खूप सुंदर.